नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की पुण्यामध्ये सौ मेधाताई कुलकर्णी यांनी बाजीराव पेशव्यांचं नाव, थोरल्या बाजीराव पेशव्यांचं नाव पुणा स्टेशनला द्यावं म्हणून एक विनंती केली होती आणि त्या विनंतीला स्मरून म्हणजे सगळ्या लोकांचा त्यांना पाठिंबा आहे, पण काही लोकांनी, विशेषतः उभाठा सेनेच्या काही लोकांनी आणि पवारसाहेबांच्या काही पवारसाहेबांच्या पुणे जिल्हा अध्यक्षांनी, पुणे शहर अध्यक्षांनी, प्रशांत जगतापांनी त्याला विरोध केला. कारण त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवून. पण प्रशांत जगतापांची जी काही हे होती, काय म्हणतात त्याला, त्यांनी ज्या ज्या पद्धतीने त्याला विरोध केला तो एक सेन्सिबल म्हणेल मी. म्हणजे विरोधाला आम्ही आमचा विरोध आहे तो त्यात वाद नाही, पण उभाठा सेनेच्या लोकांनी जी पोस्टरबाजी केली काय आणि जे वक्तव्य त्यांच्या काही लोकांनी केली, विशेषतः एक बाई आहेत त्यांनी केली. मी नॉर्मली कुठल्या बाईंचं नाव घेत नाही कधीही, माझ्या कुठल्याच व्हिडिओमध्ये मी कधीच कुठल्या बाईंवर टीका करत नाही किंवा बाईंबद्दल, पण त्या बाई ज्या काही बोलल्या त्याच्याबद्दल उभाठा सेनेची जी मानसिकता आहे, उभाठा सेनेची मानसिकता म्हणजे उद्धव ठाकरेंची मानसिकता ही जी आहे, उभाठा शिवसेनेची जी मानसिकता आहे ही दिसून येते. उद्धव ठाकरे हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव, म्हणूनच आज त्यांच्याबद्दलही काही बोलताना की कुठेतरी ते बाळासाहेबांना पर्यंत जाऊन पोचतं. पण प्रश्न असा आहे की ते बाळासाहेबांकडेपर्यंत जाऊन पोचताना उद्धव ठाकरेंना त्याचं भानच नाही आहे. म्हणजे मी मागे एक व्हिडिओ उद्धव ठाकरेंवर बनवला होता की ते एकनाथ शिंदेंनी बाप चोरला म्हणून म्हणतात, पण यांनी यांच्या बापाचं काय केलं. ठीक आहे, मला त्याच्यात परत जायचं नाही, पण ही उद्धव ठाकरेंची मानसिकता आहे की आज कोथरूडमध्ये काही ठिकाणी जी काही पोस्टर्स लागलेली आहेत ही सुसंस्कृतपणाची पोस्टर्स आहेत. ही बाजीराव पेशवे हे काही साधारण माणूस आहे. आज शिवाजी महाराजांनंतर आणि संभाजी महाराजांनंतर जी पोकळी निर्माण झाली होती ती जी भरून काढली ही पेशव्यांनी भरून काढली. आणि 1707 साली औरंगजेब गेला आणि त्याच्यानंतर 1717पासनं ते 1818पर्यंत हा भारताचा सुवर्णकाळ होता.
बाळासाहेब ठाकरे स्वतः स्त्रियांबद्दल त्यांना एक म्हणजे त्यांची भाषणं झाली की स्वतः बाळासाहेब ठाकरे काय म्हणतात त्याला लाऊडस्पीकरवरनं सांगायचे की पहिल्यांदी माता भगिनींना जाऊ द्यावे, मग पुरुषांनी जाऊन द्यावं. हे स्वतः ते खूप त्या बाबतीत कडक होते. आणि आज त्या मेधा कुलकर्णींवर काय प्रकारची टीका करतात तुम्ही, काय प्रकारची पोस्टर्स लावली आहेत तुम्ही. निवडणूक लांब नाही आहे, उबाठाचा बोभाटा तर झालेलाच आहे, पण त्या बोभाटाचा फुफाटा पण होईल. आणि उद्धव ठाकरे शांत आहेत याच्याबद्दल. ऑफकोर्स ते शांत असणारच, कारण तीच त्यांची मानसिकता आहे. आज त्यांच्या चिरंजीवांवर त्या दिशा सालियांचं काय आहे हे जगजाहीर आहे. आज संजय राऊत हे बायकांबद्दल काय काय बोललेत हे जगजाहीर आहे, यूट्यूबवर त्याचे व्हिडिओ आहेत. आणि ह्या खालच्या पातळीवर जाऊन बोलतात तुम्ही. एक तर उद्धव ठाकरेंना काय म्हणतात त्याला, जे बाळासाहेब ठाकरेंचा जो बेस होता तो बेस इतका स्ट्रॉंग बेस होता की तो एक हिंदुत्वाचा पिलर होता आणि तो सगळ्या हिंदुत्वासाठी होता. म्हणजे भाजपसाठी पण होता, शिवसेनेसाठी पण होता, मनसेसाठी पण होता, हिंदू महासभेसाठी सुद्धा होता. म्हणजे इतका स्ट्रॉंग बेस होता त्या बाळासाहेब ठाकरेंचा. तो हिंदुत्वाचा बेस या उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री होऊन बॉम्ब लावून फोडून टाकला. आज हा जो विरोध आहे, म्हणजे तो विरोधासाठी एक वेगळा व्हिडिओ आपण 100% बनवू, त्याच्याबद्दल वाद नाही. पण ही मानसिकता आहे तुमची एका बाईबद्दल. त्या मेधा कुलकर्णी आज 4 वेळा नगरसेवक होत्या, 1 वेळा आमदार होत्या, राज्यसभेवर त्यांना तिकीट दिलं गेलेलं आहे, निवडून आल्या त्या. त्याच्यानंतर आत्ता जे वक्फ बोर्डचं बिल होतं त्या वक्फ बोर्डच्या बिलाची जी JPC होती त्या JPCच्या मेंबर होत्या, त्याच्यावर त्यांचा अभ्यास आहे. एवढं त्यांचं हे असून त्यांनी एक साधं फक्त मागणी केली. तुम्हाला मागणीला तुमचा विरोध असू शकतो, त्याच्याबद्दल वाद नाही, किंवा त्याच्यावर चर्चा होऊ शकते, पण त्या बाईची ही तुम्ही लायकी काढली, हे तुमचे संस्कार आहेत, हे बाळासाहेबांचे संस्कार हे डेफिनेटली नाहीत, किंवा हे मासाहेबांचे पण संस्कार नाही आहेत. हे तुमचे जे काही विचारसरणी आहे ही विचारसरणी याच्यातनं बाहेर पडते. म्हणून आज बाळासाहेबांची शिवसेना फुटली ही त्याच्यामुळे फुटली, तुम्ही पडलात हे त्याच्यामुळे पडलात. तुम्हाला स्त्रियांबद्दल तुमची काय हे आहे, मनोधारणा आहे. आज ज्या बाईंनी तुमच्या वडिलांची लक्तरं काढली, आज तुम्ही त्यांना तुमच्या पक्षामध्ये एक मोठं पद दिलं.
कशासाठी? हे शरद पवारांना ते गळ्यात नको होतं ते म्हणून तुमच्याकडे पाठवलं आणि तुम्ही त्यांना अगदी सुशोभीकरण करून फिरवतायत तुम्ही. मला एक कळत नाही आहे, उद्धव ठाकरेंना एवढं कसं कळत नाही आहे की ही जी लोकं आहेत याच्यामुळे तुमचा शिवसेना पक्ष तर फुटतोच आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे, पण ह्याच्याबरोबरच काय तुम्ही बाळासाहेबांचं नाव बदनाम करतायत. आज जी ही पुण्यातली जी पोस्टर्स आहेत ना, हे मेधा कुलकर्णींना तुम्ही जे बदनाम करतायत हे एक प्रकारे बाळासाहेबांवर चिखलफेक आहे. हे बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, हे माँसाहेबांचे संस्कार नाहीत. कुठल्याही सुसंस्कृत शिवसैनिकाला, जे तुमच्या बाजूला जे फिरतात ते नाही बरं का, म्हणजे ते संजय राऊत अँड कंपनी जी काय तुमच्या बाजूला फिरती सगळी ती नाही, पण ही जी आत्ता जी लोक, ही जी चांगली लोकं आहेत जे तुम्हाला आजपर्यंत मतदान करत होते, काय आज तुमचा मतदानाचा टक्का का कमी झाला आहे, तुम्हाला लोकं का सोडून जात आहेत, चांगली चांगली लोकं सोडून जात आहेत तुम्हाला, आजही सोडून जात आहेत, का सोडून जात आहेत तुम्हाला? कारण ही मनोवृत्ती, ही विकृती आहे तुमची. त्यामुळे उबाठाचा बोभाटा झालाच आहे, तो फोफाटा या निवडणुकीमध्ये त्याचा फोफाटा झाल्याशिवाय होणार नाही, राहणार नाही. आज एवढंच, धन्यवाद.